श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे 13 तारीख आणि वार आहे बुधवार. तर स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आशा करते की सगळे जण ठीक असणार, व्यवस्थित असणार आणि चांगले असणार. तर सगळ्यांच्या अडचणी स्वामी महाराज लवकरात लवकर दूर करो आणि सगळ्यांच्या घरात नेहमी सुख नांदो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय आहे की गुरुवारी कोणत्या सेवा किंवा उपाय करायचे ज्याच्यामुळे आपला गुरुबळ हा बळकट होईल आणि आपल्या ज्या घरातल्या अडचणी आहेत त्या घरातल्या अडचणी दूर होऊन आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला झालं तर रोजच तुम्हाला दरवाजा व तुमचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे. पण तुमच्याकडून जर नाही जरी जमलं तरी गुरुवारी तुम्हाला तुमचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून हळदीचं लेपन त्याच्यावर करायचं आहे आणि दरवाजासुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. याने काय होतं की माता लक्ष्मीचा जो आहे तो प्रवेश तुमच्या घरात होत असतो. तर त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्हाला तुळशीला गुरुवारच्या दिवशी कच्चं दूध तुम्हाला व्हायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध. गाईचं जर दूध असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तरी म्हशीचं जरी तुम्ही वापरलं तरीही चालेल, पण कच्चं दूधच तुम्ही तुळशीला वाहा. त्याच्यानंतर तिसरं आहे की केळीचं जे झाड असतं त्या झाडाला तुम्हाला तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे गुरुवारच्या दिवशी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि मंत्राचा जप जर तुमच्याकडून नाही झाला तर विष्णू सहस्र नाम जे आहे हे तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्याकडून जर दोघं झाले तर दोघं करा, नाही झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तिथे बसून तरीही चालेल. याने काय होतं की केळीचं जे झाड असतं त्यामध्ये विष्णू भगवानांचा वास राहत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर त्यांची सेवा केली तर माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि जर तुम्ही तुळशी मातेची सेवा केली तर विष्णू भगवान तुमच्याकडे आकर्षित होत असतात. म्हणून तुम्ही दोघांची सेवा करा, जेणेकरून तुमच्या घराला किंवा तुम्हाला दोघांचा आशीर्वाद लाभेल. त्याच्यानंतर पुढे आहे की गुरुवार. गुरुवार म्हणजे गुरूंचा वार. त्या दिवशी आपल्या आपल्या गुरूंची सेवा करायची असते.
जेणेकरून आपला गुरुबळ जो आहे तो पक्का राहील, म्हणजे तो प्रबळ राहील, जेणेकरून आपल्यावर काही संकट किंवा अडचणी जरी आल्या तरी आपले जे गुरु असतात ते आपल्याला त्यावेळेस तारत असतात. म्हणून आपल्याला आपला गुरुबळ जो आहे तो प्रबळ आणि पक्का असणं गरजेचं असतं. म्हणून तुम्हाला तुम्ही जे काही गुरु मानत असणार, आता मी स्वामी समर्थांना गुरु मानते, तर जे स्वामी समर्थ, ज्या महिला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात त्या नित्य सेवा करतात. त्यांचं ठरलेलं असतं रोज तारक मंत्र, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ किंवा स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय, हे जे काही आहे ही सेवा तुम्ही करू शकतात. आणि समजा तुमच्याकडून जर नाही जरी झालं तरी तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी भरपूर आहे. कारण महाराज म्हणत नाही की तू माझ्यासमोर बसून राहा आणि माझी सेवा कर. तुम्ही चालता बोलता तुम्ही केव्हाही स्वामींना तुम्ही आवाज द्या मनातून, स्वामी तुमचं नक्की ऐकतील. म्हणून तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणून गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करायला विसरू नका. त्याच्यानंतर घराला तुमच्या उंबरठ्याला लेपन करायला विसरू नका. यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होत असतो. माता तुळशीला तुम्ही दूध, कच्चं दूध अर्पण करायला विसरू नका. केळीच्या झाडाला दिवा लावायला विसरू नका. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही नक्की करा, जेणेकरून तुमच्या घरात माता लक्ष्मीचा सुद्धा प्रवेश होईल आणि विष्णू भगवानांचा सुद्धा तुमच्यावर आशीर्वाद राहील आणि मेन म्हणजे गुरूंचा तुमच्यावर आशीर्वाद राहील. तुम्हाला जर केलेलं म्हणजे तुमच्या घरात जर तुम्ही सोनं करत असणार आणि तुम्हाला जर वारंवार सोनं मोडण्याचा जर प्रसंग येत असेल तर कुठेतरी तुमचा जो गुरु आहे तो तुमचा म्हणजे तुमचा जो गुरु आहे तो सध्या वाईट चालू आहे असा त्याचा अर्थ असतो. म्हणून तुमचा जर गुरुबळ पक्का असेल किंवा प्रबळ असेल तर कितीही अडचणी आल्या तरी जे गुरु आहेत ते आपल्याला तारत असतात. म्हणून गुरुवारच्या दिवशी गुरूंची सेवा करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.